विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच 16 जूनपासून नवीन शैक्षणिक धोरण सुरू झालेलं आहे आणि आत्ताच नुकतंच जे परिपत्रक शासनाने जाहीर केलं, जे त्रिभाषा म्हणजे तीन भाषेसंदर्भात संपूर्ण त्या संदर्भात माहिती मी मागच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. नुकतंच आता त्यातील पुढचा भाग म्हणूयात किंवा पुढचा घटनाक्रम म्हणूयात आणि ती आपल्या दृष्टीने माहीत करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजेच आत्ताच आपण सकाळच्या आजच्या पेपरला आलेल्या आणि आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असणारी बातमी म्हणजे मोठी बातमी की तिसऱ्या भाषेसाठी होणार आता कंत्राटी शिक्षक भरती. साहजिकच अत्यंत शिक्षक भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण अशी बातमी. 20 पेक्षा कमी विद्यार्थी असतील तर त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने शिकवली जाणार भाषा अत्यंत महत्त्वाची. आता ही बातमी जाणून घेऊयात, काय आहे ती बातमी. नुकतंच राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील त्रिभाषा सूत्रानुसार विद्यार्थ्यांना पहिली भाषा जी प्रथम भाषा म्हणूयात मराठी भाषा, त्यानंतर द्वितीय भाषा इंग्रजी भाषा आणि तिसरी भाषा यामध्ये विद्यार्थ्यांना निवडण्यासाठीचा निर्णय त्यांच्यावरती दिला होता. आणि साहजिकच पूर्वी जो अनिवार्य शब्द होता तो बदल करून त्यामध्ये सक्तीची भाषा तिसरी, ज्यामध्ये हिंदी व विद्यार्थ्यांना निवड म्हणजे हिंदी किंवा इतर भाषा या संदर्भामध्ये होता तो तिसरी भाषेचा निर्णय. पण कन्नड, तेलुगू, तमिळ, उर्दू, गुजराती अशा अन्य भाषांचे शिक्षक शालेय विभागाकडे पुरेसे प्रमाणात उपलब्ध नाहीत, हे तर आपल्याला माहित नाही. तेवढे पुरेसे प्रमाणात ते अध्यापन करणारे शिक्षक शालेय विभागाकडे उपलब्ध नाहीत. त्यामुळे 20 पेक्षा कमी विद्यार्थी असलेल्या भाषेचे शिक्षण विद्यार्थ्यांना देण्यासाठी बालभारतीच्या माध्यमातून एक व्हिडिओच्या माध्यमातून ऑनलाईन दिले जाणार हे भाषेचं शिक्षण. त्यानंतर तिसऱ्या भाषेवरून सध्या राजकारण सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की आपण आत्ताची जर राजकीय घडामोडी जर पाहिल्या तर या जो तिसऱ्या भाषेचा दिलेला निर्णय आहे त्यावरून अनेक मोठ्या प्रमाणात वादंग तयार झालेला पाहतोय आपण. 16 जून पासून ही शाळा सुरू होणे विद्यार्थ्यांचा अद्याप तिसऱ्या भाषेच्या विषयीचा जो संभ्रम आहे तो अजूनही तसाच कायम आहे. निवडता आली नसून त्यांना त्या भाषेची पुस्तकं देखील उपलब्ध नाहीत, हे तर आपण ज्ञात आहोत. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आज म्हणजेच गुरुवारी शिक्षण आयुक्त शिक्षण संचालकाची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये हिंदीची सक्ती करू नये अशा सूचना त्यांनी केल्या. पण हिंदीशिवाय जी काही अन्य भाषा निवडायची आहे त्या भाषा शिकवण्यासाठी शिक्षक आणायचे कोठून हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, बरोबर आहे. हा प्रश्न अधिकाऱ्यांसमोर आहे. पहिल्या वर्षी कन्नड भाषा, समजा एखाद्या विद्यार्थ्यांनी पहिल्या वर्षी कन्नड भाषा निवडली आणि दुसऱ्या वर्षी त्याला ती भाषा बदलायची आहे, दुसऱ्या वर्षात त्या विद्यार्थ्याला दुसरी भाषा घ्यायची असल्यास त्याला घेता येईल का, याबाबतही सध्या संभ्रम दिसतोय, बरोबर. म्हणून अजून ती निर्णय पूर्तत्वास गेलेला नाही, म्हणजे अनेक प्रश्न आता समोर येत आहेत. 23 जून पूर्वी त्या संदर्भात निर्णय घेतला जाईल, कारण त्यावेळी राज्यातील सर्वच शाळा सुरू झालेल्या असतील, त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांना तो निर्णय घ्यावाच लागेल, बरोबर आहे. आज नुकतीच या संदर्भात शालेय शिक्षण विभाग संचालकाची बैठक देखील आहे. काय आहे त्यामध्ये? राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी विद्यार्थ्यांसाठी हिंदी हे सर्वसाधारण तृतीय भाषा असेल, पण त्याऐवजी अन्य भाषा शिकण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांना ती भाषा निवडता येणार. हिंदी भाषेची कोणतीही सक्ती केली नाही. उद्या म्हणजे शुक्रवारी सर्व शिक्षण संचालकाची बैठक घेऊन त्यावेळी विद्यार्थ्यांनी तिसरी भाषा कशी निवडावी, त्याची कारवाई कशी केली जाणार या संदर्भात बैठक याचं आयोजन केलंय, असं विधान सचिंद्र प्रताप सिंह सध्या आपले जे शिक्षण आयुक्त आहेत त्यांनी केलेले आहे. म्हणजे आजच्या बैठकीत जे काही निर्णय होत आहेत याकडे सर्वांचं लक्ष आहे. त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी निष्पन्न होतील आणि तिसऱ्या भाषेविषयीची जी काही कार्यवाही आहे ती इथून पुढे आपल्याला दिसेल. आणि आता साहजिकच राहतो विषय, भाषा जरी निवडता आली त्याच्यासाठी शिक्षक उपलब्ध असणं तेवढं गरजेचं आहे आणि त्याची पूर्तता करणं शासनासमोर मोठं आव्हान असणार आहे. हिंदी विषय तर साहजिकच आहे, हिंदी विषयाशिवाय इतरही अनेक भाषा आहेत निवडण्यासाठी आणि त्याच्यासाठी 20 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी त्या भाषेची मागणी करणं अपेक्षित आहे आणि त्याच्यासाठी ती शाळा, त्याची शिक्षक, त्याची पूर्णता ती जबाबदारी असणार आहे. शिक्षण शालेय शिक्षक विभागाकडे उपलब्ध असल्याची खात्री केली जाणार आहे. जर त्या विषयाचे शिक्षक विद्यार्थ्यांना विषयासाठी उपलब्ध नसल्यास हा अत्यंत महत्त्वाचा आपल्या दृष्टीने घटक आहे. म्हणजे कंत्राटी तत्वावरती त्या विषयाच्या किंवा माध्यमाच्या शिक्षकाची नेमणूक करावी लागणार असून तशी तयारी शिक्षक विभागाची आहे. म्हणजे अत्यंत महत्वाची सध्या परिस्थिती अशी आहे, एकतर तिसरी भाषा कोणती असावी याच्या संदर्भामध्ये वाद आहे आणि त्यातली त्यात सध्या जो प्रकर्षाने आपल्याला जाणवतोय जो कंत्राटी पद्धतीने शिक्षकाची केली जाणारी भरती आणि त्याला होणारा विरोध पाहता आता ही जी नवीन प्रक्रिया अवलंबली जाते, आता नेमकं याच्यातून काय निष्पन्न होतं हे येणारा काळच सांगेल.
आता सध्या तमिळ असेल, तेलुगू असेल, उर्दू, कन्नड माध्यमातून डीएड बीएड झालेल्या शिक्षकांची संख्या तसं पाहायला गेलं तर अत्यल्प, म्हणजे तसे शिक्षक उपलब्ध करून देणं हे सुद्धा शासनासमोर एक मोठं आव्हान असणार आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की जरी कंत्राटी पद्धतीने घ्यायचा जरी शासनाने निर्णय घेतला तरी ती कारवाई पूर्णत्वाकडे नेण्यास शासनाला खूप मोठं आव्हान असणार आहे. एकतर निर्माण झालेली परिस्थिती, नंतर राजकीय होणारी ही जी तयार झालेलं वादळ, यातून शासनाला बऱ्यापैकी या कारवाईवरती लक्ष द्यावं लागेल. आणि सध्या ही नवीन शैक्षणिक धोरण जे आत्ता सुरू झालेलं आहे, जी कारवाई चालू आहे, त्यामध्ये नुकतंच पुस्तकंही आज अजून विद्यार्थ्यांपर्यंत उपलब्ध झाले नाहीत आणि ही जी कारवाई जी चाललेली आहे नक्कीच आपल्यासाठी एक विचार करायला लावण्यासारखी आहे. त्यामुळे जे कोणी या सध्याच्या घटनेशी रिलेटेड आहे ते विद्यार्थ्यांनी नक्कीच या गोष्टीचा विचार करणं अपेक्षित आहे. चला, यासारख्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपण या Infinity Spardha Pariksha Academy उपलब्ध आहात याबद्दल खूप खूप आभार. इथून पुढच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी नक्कीच जॉईन व्हा आमच्या चॅनल सोबत. त्यासाठी सर्वप्रथम आपला Infinity Spardha Pariksha Academy हा चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तत्पूर्वी तुमची रजा घेतोय. Good bye and take care.